कपिल पाटील मान्य केंद्रीय संघर्ष पत्रकार संघ ठाणे जिल्हा यांच्या माध्यमातून शहापूर आपल्या सगळ्या पत्रकार उद्या पत्रकार दिन साजरा करण्याचं ठरवलेलं आहे मी शहापूरच्या सगळ्या पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ जागृतपणाने जिवंत ठेवून लोकांचा आवाज बनवून शहापूरचे पत्रकार हे सतत बातम्या देत असतात काम करत असतात निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या चा पद्धतीच्या शहापूर तालुक्यातल्या आडी वाचा फोडण्यासाठी पत्रकार दिनाच्या दिवशी सगळ्यात पत्रकार बंधूंनी संकल्प करावा आणि शहापूरच्या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्याच्यासाठी पुढाकार घेऊन जनतेचा आवाज बनवून जनतेच्या समस्या शासन दरबारी असतील राजकीय क्षेत्रातील पुढारी असतील लोकप्रतिनिधी असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी करावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये संघर्ष पत्रकार संघाला कधीही आमच्या सहकार्याची काही अपेक्षा लागेल तर त्यांच्या पाठीशी ताकदीने खंबीरपणाने उभे राहण्याची शाश्वती त्यांना देतो परत एकदा पत्रकार दिनाच्या 出たでとダニオン、だねはと。